तर नमस्कार YouTube फॅमिली, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं फोडणीचं वरण. त्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊ. डाळ गावाकडून आणलेली मी, आईच्या शेतामधली आहे, आईने दिली होती. मस्त छान लागते वरण या डाळीचं. डाळ मी इकडे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊ डाळ. आणि मी पाणी आधीच म्हणजे गरम करून घेतलेलं आहे कुकरमधलं, कारण की ही म्हणजे ज्यावेळेस तुरी भिजायला टाकल्या होत्या ना, गरम पाण्यामध्येच टाकलेल्या आहेत. मग त्याच्यामुळे गरम पाण्यामध्येच टाकायची, म्हणजे छान शिजती मग डाळ. आणि याच्यामध्ये आपण आता थोडंसं एक चमचा मीठ टाकून घेऊ आणि एक अर्धा टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो कसा छान म्हणजे डाळीमध्ये शिजला का मग छान लागतो चवीला. आणि आता कुकर मी गॅसवर ठेवून घेतले. त्याच्यामध्ये आता आपण एक अर्धी पळी तेल टाकून घेऊ. तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. आता कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे मी. आता आपण शिजवून घेऊ डाळ. छान शिजली का मग लगेच फोडणी टाकून घेऊ. तर आपण आता इथे वरणाला फोडणी देण्यासाठी ना लसूण सोलून घेऊ. एक 7-8 पाकळ्या सोलायच्या. मग तर इकडे आपला लसूण पण सोलून झाला. आता आता आपण लसणाला आहे ना ठेचून घेऊ. तर इकडे आता आपण आपली डाळ शिजलेली आहे. बापरे, तर आपली डाळ अशी मस्त म्हणजे छान अशी डाळ शिजलेली आहे. आता आपण हिला थोडंसं घोटून घेऊ. हे बघा कशी छान शिजलेली डाळ. अशी डाळ शिजली का मग वरण छान लागतं चवीला. आता आपण लगेच फोडणी पण देऊन आता आपण याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेऊ. तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल तापलेलं आहे आपलं. आता आता याच्यामध्ये ना छान मोहरी टाकून घेऊ. एक अर्धा चमचा मोहरी टाकलेली मी. मोहरी पण तडतडली. आता याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ आपण अर्धा चमचा आणि कढीपत्ता पण टाकून घेऊ. आता आपण लसण टाकून घेऊ. लसण टाकून घेतला. आता लसण पण छान फ्राय होऊ द्यायचा लाल. लसण पण फ्राय झाला आपला छान. आता आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर चिरली होती, ती कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर थोडीशी होती माझ्याकडे, गावाकडून आणली होती, पण ती भिजलेली होती ना, त्याच्यामुळे पावसामुळे म्हणजे ती भिजलेली होती, त्याच्यामुळे खराब झाली ती. आणि एक अर्धा चमचा आपण हळद टाकून घेऊ याच्यामध्ये आणि छान फ्राय करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये डाळ टाकून घेऊ.
डाळ चांगली घट्ट शिजली का, म्हणजे हे अशी डाळ झाली का चांगली, तर वरण छान असं घट्ट होतं मस्त. नाहीतर मग डाळ्या डाळ्या जर राहिल्या ना तर नुसतं मग ते म्हणजे पाण्यासारखं होतं वरण. आता आपण याच्यामध्ये डाळ टाकून घेतलेली आहे. आता छान असं वरणाला एक उकळी काढून घ्यायची आणि मग तयार आहे आपलं वरण मस्त, जे खायसाठी मस्त. तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा वरण चपाती चुरूनही खाऊ शकता, मस्त असं तूप टाकून. माझ्या मुलांना तर म्हणजे भातासोबतच चांगलं आवडतं. तर आता आपलं वरण छान इकडे उकळलेलं आहे. एक वेळेस तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, छान लागते. आणि हो, बोलण्यामध्ये माझ्याकडून चुका होतात, कारण की मला ते म्हणजे बोलायला अजून एवढं म्हणजे जमत नाही, सवय नाही ना, त्याच्यामुळे जरा हे होतं बोलायला, त्यासाठी तुम्ही समजून घ्या. आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर मग आता आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.